उन्हाळा चालू झाला की महिलांना गडबड असते ती वाळवणीचे पदार्थ बनवण्याची, कारण की आपण उन्हाळ्यामध्ये वाळवणीचे पदार्थ बनवतो आणि ते वर्षभर साठवून ठेवतो, कारण की वर्षभर आपण हे पदार्थ बनवत नाही. पण मला जर विचाराल तर आपण असेही पदार्थ बनवले पाहिजे की जे आपल्यासाठी खूप असे पौष्टिक ठरेल व मुलांसाठी सुद्धा पौष्टिक ठरेल. आता बघा, मुलं म्हटलं की बिलकुलच बीट हे खायला पाहत नाही किंवा बीट खाणं टाळतात, तेव्हा आपण बीटचे सुद्धा छान असे पापड बनवून वर्षभरासाठी ठेवू शकतो. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण वाळवणीचा पहिला पदार्थ बीटचे पापड पाहत आहोत. बीट म्हटलं की मुलं बीट खायला टाळतात, तर मग आपण बीटचे पापड बनवून वर्षभरासाठी अशा प्रकारे ठेवू शकतो. आणि तुम्हाला सांगते की खूप असे चवीला चविष्ट हे पापड बनतात. एकदा जर तुम्ही केले ना तर वर्षभर सुद्धा मुलं आवडीने खातील. म्हणून यावर्षी वाळवणीच्या पदार्थामध्ये तुम्ही बीटचे पापड हा पदार्थ नक्की ॲड करा. तर इथे बघू शकता, 2 बीट मी घेतलेले आहे आणि या बीटचे अशा प्रकारे मी साल काढून घेणार आहे. आपल्याला सर्वात आधी याचे साल काढून घ्यायचे आहे आणि नंतर या बीटला आपल्याला छान असं चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण याची जी बारीक पेस्ट बनवणार आहोत ती पेस्ट अगदी बारीक बनल्या जाईल. म्हणून आपल्याला या बीटला शिलून चिरून बारीक करायचं आहे. तर बघू शकता, ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रकारेच आपल्याला सगळं काही करायचं आहे. आता आपण जे बीट बारीक चिरून घेतलेले आहे ते आपल्याला एका पॉटमध्ये घालून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, मी इथे बीट पूर्णतः चिरून घेतलेलं आहे आणि एका पॉटमध्ये मी याला अशा प्रकारे घालून घेणार आहे. बीट याच्यामध्ये घातल्यानंतर 2 आपल्याला हिरव्या मिरच्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अर्धा अद्रकाचा तुकडा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बीट आहे म्हणून बीटचे पापड हे खूप असे चवीला चविष्ट व्हायला हवे, म्हणून याच्यामध्ये हिरवी मिरची व अद्रकाचा आपल्याला थोडासा तुकडा घालायचा आहे आणि अशा प्रकारे बारीक अशी पेस्ट आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी पेस्ट व्हायला हवी आहे, कारण की आपण बीटचे पापड बनवत आहोत. आता बघा, सगळं जे बारीक केलेलं सारण आहे ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला याच्यात चेक करायचं आहे की कुठलाही जाडा तुकडा याच्यामध्ये राहिला नको आणि राहिला असेल तर तो आपल्याला वेगळा काढून घ्यायचा आहे. मी चेक करून मला 1 ते 2 तुकडे याच्यामध्ये सापडलेले होते आणि ते मी काढून घेतलेले आहे. आता या कप घ्यायचा आहे आणि त्या कपाने आपल्याला 1 कपभर इथे तांदळाचं पीठ लागणार आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही रवासुद्धा इथे वापरू शकता. आता 1 चम्मच इथे मीठ घालून घेणार आहे आणि अर्धा चम्मच इथे खायचा सोडा घालून घेणार आहे, कारण की खायचा सोडा घातल्याने काय होतं की पापड जे आहे आपले ते खूप असे खुसखुशीत बनतात. तसेच 2 चम्मच इथे मी तीळ घालून घेणार आहे आणि अर्धा चम्मच जिरं घालून घेणार आहे. हे सगळं साहित्य घातल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता वाळवणीचा पदार्थ आहे आणि जास्त खारट व्हायला नको म्हणून आपल्याला इथे मीठ 1च चम्मच वापरायचा आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने सुद्धा इथे कमी जास्त मीठ करू शकता. तर बघा, अशा प्रकारे ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मला थोडंसं आसट वाटत आहे म्हणून मी अर्धा कप तांदळाचं पीठ आणखी ॲड करणार आहे. आता इथे बीटचं आपण सारण करून घेतलं त्या कारणाने आपल्याला इथे अंदाज लक्षात आला नाही, म्हणून आपण इथे पीठ आपल्या हिशोबाने कमी जास्त करू शकतो. तिथे अर्धा कप पीठ मी आणखी घातले आहे आणि पीठ घातल्या कारणाने इथे आणखी अर्धा चम्मच मी मीठ घालून घेतलेलं आहे.
आता बघा इथे अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे बघू शकता छान असा इथे आपला गोळा तयार झालेला आहे. आता हे जे आपण सारण बनवलं आहे हे एकदम घट्ट आपल्याला नको आहे आणि एकदम आसटही नको, बस अशा पद्धतीनेच आपल्याला हवं आहे. आता आपल्याला काय करायचं, अशा प्रकारे याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे, चापट असे, आणि एक चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीवर ठेवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे सगळे गोळे तयार करायचे. आता एका दमाने सुद्धा आपण याच्यामध्ये ठेवू शकत होतो, पण एका दमाने जर पूर्णतः आपण याच्यामध्ये ठेवून घेतलं तर ते शिजायला कठीण जातं किंवा लवकर शिजत नाही, म्हणून आपल्याला अशा प्रकारे छोटे छोटेच गोळे आसटसर करून आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचे आहे. आता एकीकडे आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर ही चाळण जे आहे ते त्याच्यामध्ये ठेवून द्यायची आहे. आपल्याला हे जे पापडाचं सारण आहे ते वाफून घ्यायचं आहे. वाफेवर याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. इकडे बघू शकता पाण्याला छान अशी वाफ आलेली आहे किंवा पाणी छान असं उकळीला आलेलं आहे. आता आपल्याला याच्यावर अशी चाळणी ठेवायची आहे. चाळणी ठेवल्यावर त्याच्यावर पॅक बंद असं झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती कलर असा चेंज झालेला आहे आणि हे छान शिजलेलं आहे. कारण आपण चमच्याने जेव्हा चेक करतो तेव्हा जर चमच्याला ते डिकलं तर समजायचं की हे शिजायचं आहे आणि जर डिकलं नाही तर समजायचं शिजलं. इथे छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला अशा प्रकारे फोडून घ्यायचं आहे आणि याला छान असं चुरून घ्यायचं आहे. आता गरम असल्याकारणाने आपण हाताने याला चुरू शकणार नाही, म्हणून आपण काय करायचं, एखादं भारी असं भांडं किंवा अशा प्रकारे जर पार घरी असेल तर ती पार घ्यायची आणि पारीने त्याला अशा प्रकारे फोडायचं, जेणेकरून आपल्या हाताला चटकेही लागणार नाही आणि भारी असल्याकारणाने ते छान असं चुरलं जाईल. तर तुम्ही बघू शकता मी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे करायचं आहे. खूप चवीला चविष्ट असे हे बीटचे पापड होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुमच्याकडे जर मुलं बिलकुलच बीट खायला टाळत असेल तर यावर्षी अशा प्रकारचे पापड नक्की बनवा. तर इथे बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रकारे आपल्याला अशा प्रकारे फोडून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या पॉलिथिनमध्ये सुद्धा हे सगळं सारण काढू शकता आणि बेलण्याने त्याला फोडून घेऊ शकता किंवा चुरून घेऊ शकता. पण मी अशा प्रकारे पारीनेच याला फोडून घेत आहे. अगदी गरम गरम आहे म्हणून अगदी लवकरच हे अशा प्रकारे चुरल्या जात आहे. मस्त असे पापड तयार होतात. इथे बघू शकता अशा प्रकारे पारीने मी चुरून घेईपर्यंत हे थोडं थंड झालेलं आहे. आता आपल्याला हाताने याला अशा प्रकारे चुरून घ्यायचं आहे. छान असं मळून घ्यायचं जेणेकरून आपले पापड बिलकुलच फाटणार नाही किंवा बिलकुलच तुटणार नाही. जेवढं आपण याला छान असं चुरू किंवा जेवढं आपण याला अशा प्रकारे चुरून घेऊ तेव्हाच आपले पापड छान असे बनतात. म्हणून याला मळणे खूप महत्त्वाचे आहे किंवा चुरणे महत्त्वाचे आहे. तर बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रकारे आपल्याला हे सगळं चुरून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पूर्णतः जो गोळा आहे तो छान चुरून झालेला आहे आणि गोळा इथे तयार झालेला आहे. आणि आता याचे आपल्याला पापड करून घ्यायचे आहे. हे पापड बनवण्यासाठी मी इथे पुरी मशीनचा वापर करत आहे. तुम्ही इथे पोळपाट बेलण्यावर सुद्धा ते लाटून घेऊ शकता. तिथे बघा अशा प्रकारे पुरी मशीन जी आहे ती मी घेतलेली आहे आणि दोन असे पॉलिथिन अशा गोलाकारमध्ये कापून घेतलेले आहे. आता एका पॉलिथिनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला इथे तेलाचा जास्त वापर करायचा नाही, अगदी थोडंसं एक वेळा तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही पन्न्याला अशा प्रकारे घासून घ्यायचं जेणेकरून दोन्ही पॉलिथिनला तेल लागल्या जाईल. आता अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करायचे आहे. एक गोळा त्याच्या मधोमध असा ठेवायचा, दुसरी पॉलिथिन त्याच्यावर ठेवायची आणि अशा प्रकारे ज्या प्रकारे आपण पुरीला दाब देतो त्या प्रकारे या पापडाला दाब द्यायचा. आता इथे बघू शकता अशा प्रकारे दाबल्याने काय होईल की आपला जो पापड आहे तो इथे बनून तयार होतो. आता एक आपलं जे बोट असतं त्या बोटाने अशा प्रकारे त्याला पातळसर करून घ्यायचं, जेणेकरून आपले पापड जर जाडे असेल तर ते पातळ झाल्या जाईल. तर इथे मस्त असे पापड बनून तयार होतात. आपण नक्की आपल्या घरी बनवू शकतो. आता बघा अशा प्रकारे आपल्याला एखादं जे आपल्या घरी टोपली असते ते टोपली घ्यायची, त्याच्यावर अशा प्रकारे पापड टाकून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ते पापड हवेमध्ये किंवा उन्हामध्ये सोकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सगळे गोळे तयार करून घेणार आहे आणि याचे छान असे पापड बनवून घेणार आहे. या प्रकारे आपल्याला सगळे जे पापड आहे ते बनवून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी दुसरा पापडसुद्धा इथे अशा प्रकारे बनवून घेत आहे. याऐवजी तुम्ही पोळपाट बेलण्यावर सुद्धा हा पापड बनवू शकता किंवा जर तुम्हाला जाडा वाटत असेल तर पोळपाट बेलण्यावर सुद्धा तुम्ही त्याला पातळ करून घेऊ शकता, पण मी बोटानेच याला थोडंसं असं पातळ करून घेत आहे. अशा प्रकारे मी सगळे पापड करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे हवेमध्ये मी याला सोकायला टाकलेलं आहे. मी फॅनच्या हवेमध्ये सोकून घेतलेला आहे 2 तास आणि नंतर 2 तास त्याला उन्हीमध्ये वाळायला टाकलेला आहे. दुसऱ्या दिवशी छान अशी ऊन द्यायची आणि पापड छान असे खमंग वाळले की आपल्याला ते एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे आणि हे पापड आपण वर्षभर आपल्या घरी नक्कीच वापरू शकतो. तर इथे बघू शकता 2 दिवस छान असे ऊन दिल्यानंतर इथे पापड बघू शकता मस्त झालेले आहे. कलरही तुम्ही बघू शकता आणि खमंग असे वाळलेले आहे. आता आपण याला तेलामध्ये तळून घेऊया. तिथे बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल छान गरम झालेलं आहे आणि आता आपण पापड तळून सुद्धा घेऊया. बघू शकता खूप मस्त असे इथे पापड तळले जात आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे पापड बनून तयार होतात, तसेच खूप पौष्टिक तयार होतात. म्हणून एकदा यावर्षी अशा प्रकारे पापड नक्की करा. आता इथे बघू शकता मी छान असे हे पापड तळून घेतलेले आहे आणि मी सगळ्यांना जेव्हा घरी दिले तेव्हा सगळ्यांना खूप असे पापड आवडलेले आहे. आणि आता तुम्ही बघू शकता किती असे कुरकुरीत हे पापड झालेले आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.